याला म्हणतात चाळीसगावचा घाट, कन्नड मधला चाळीसगावचा घाट. पवार साहेब कुठे जाते की? गाळा लावू काय गाळा? हं? चला नमस्कार मंडळी, मला तर भीती वाटायली, पण तुम्ही पण बघून घ्या राव आता. हे बघा राव दृश्य. अरे, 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 थांब, थांब.
जरा माहिती आहे, झूम करो जरा म्हणे.
यानं झूम करू काय?
एकदम हानो मोकळो लो नी, हानो एकदम हानो.
वातावरण हीच आहे नी. आज वातावरण तर धोळं सपच. झूम करन बी हेरो कोनी.
काय यार, मोबाईल में कम पड़ जाओ तो तुम्हारे बताओ कौन रहे तो मोबाईल में बैठे नहीं खुद। हम खतरा जीव पटके नहीं, हाँ। तो सब मोबाईल में बैठ सके।
<laughs> हाँ, पवार साहेब, काहीच पकड मेलोच का? हा. हे गो. झालं हो साहेब. चाळीसगाव कन्नडचं घाट आहे मामा. हे बघा राव, आमचे साहेब आले. गाडीला अंग मग वत जाऊचो आम्ही. गाडी कधी साहेब एवढीच आहे काय? वत चढे, चढ, ऊ चढच भाग. ऊ भाग चढच. ओ पवार साहेब, काही कोणाचं ऐकू नका, ते इकडले हात राव, तुम्ही अलीकडे उतरून जा. काय नाही, नाही. मन चक्कर आरी तर नाही, नाही कच. सिक्युरिटी छे, काही छे, एवढी भगवान. वटायर कामच छे जाऊन. कोणसो किराणे आयनी न कोई जायनी वटायर. लोणावळा घाटे जागा, लोणावळा इती भारी छ?
हा।
हा।
उजी।
अबा.
वो गाडी।
फोन आवगो तो काय कोई कट करना को. चला. चाळीसगाव कन्नडवाले, एवढी अंग जा, चढेप जा. आपली गाडी.
अभी तो ऊपर तो बढ़ो।
चल। वटायच कोनी हो। ओन काढेन पिसा लागू किते? हा? ओन ऑटो काढेन वो उतरा भंगारेम बी I नी जाय तो बा। हेट जान इंजन गिंजन ले आई है। होतं तरी तावडच। हा? मार गोडा तो आबत दुखे लाग बा, ST गाडीम बेसन आय तरी।
ते काय लोक उतरत का?
हा।
असं का? ये पागले हो का ना? केर का ना? <coughs> पागले हो का जावा। गाडी ला गाडी, पवार साहेब। गाडी लिया एवढी।
खानला, खानला लाग रहो ना।
काई लाय? ठालो ठीक आहे, काई लाय कोनी तू। देख, बात बात खुलगो। कसं गाडी?
काय झालं मनक्या मारण हे खेळ।
ओ पवार साहेब, हे का? हे कायच? जोतो माई। माई? हे गो।